मंडळी नमस्कार. आपण पाहत असलेल्या Man Maharashtracha न्यूज नेटवर्कमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, स्वातंत्र्यपूर्व काळापासून अवर्षणग्रस्त भाग असलेल्या माण तालुक्यात शेती करायची म्हटलं तर नशीब आजमावण्यासारखं होतं. मात्र या भागात आता सिंचन योजनेचे पाणी आल्यानं आता शेती पाण्यासाठी ही विजेची जोड उपलब्ध होत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये चैतन्य निर्माण झालंय. या भागाला मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळालाय. मंडळी, पाहूयात याबाबतची वरकुटे मलवडी येथील एक सविस्तर बातमी. माणच्या पूर्व भागात पाणी आलंय, परंतु खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना लाईटची समस्या भेडसावते. शेतीची व्यवस्था नव्हती, त्यामुळे शेतकऱ्यांचा हाल होत होते. याची जाणीव ठेवून आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरेभाऊ यांनी डीपी साठी महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणावर निधी खेचून आणल्यामुळेच खऱ्या अर्थानं संपूर्ण माण तालुक्यात शेतकऱ्यांना शेती पाण्यासाठी विजेची व्यवस्था होते. यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळत असल्याचं मत सातारा जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती आणि भाजपचे माजी माण तालुका अध्यक्ष माननीय शिवाजीराव शिंदे यांनी व्यक्त केलं. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील पडळकर तलाव डफळबेंद परिसरातील जाधव मळा या ठिकाणी राज्याचे ग्रामीण तथा पंचायत राज्यमंत्री माननीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या डीपीडीसी योजनेतून कार्यान्वित झालेल्या नवीन विद्युत डीपीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी तोडकर, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष बबन जाधव, भाजपचे किरण जाधव, निवृत्ती जाधव, संजय लोखंडे, बाळू जाधव, अविनाश जाधव, माजी सैनिक विठ्ठल जाधव, नवनाथ जाधव, विशाल जाधव, सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम नरळे, सोमनाथ जाधव आणि माजी रयत सेवक मल्हारी चव्हाण आदी शेतकरी व मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद. मान महाराष्ट्राचा न्यूज संपादक सिद्धार्थ सरतापे सर.
आपण आज पडळकर खडक या ठिकाणी, जाधवमळा या ठिकाणी या राज्याचे ग्रामविकास मंत्री, आपणा सर्वांचे नेते नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून झालेले या डी पीचा आज उद्घाटन करण्याचा आजचा हा अ, कार्यक्रम आणि या निमित्तानं उपस्थित असणारे सगळेच या अ, गावातील काही प्रमुख आणि शेतकरी बांधव. खरं तर आपण बघत असाल की या भागामध्ये आता पाणी आलं आणि पाण्याबरोबर खऱ्या अर्थानं जी लोकांची समस्या होती ती लाईटची होती, कारण पाणी होतं परंतु लाईट नव्हती आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे जे हाल होते त्याची जाणीव ठेवून आमचे नेते नामदार जयकुमार गोरेभाऊ यांनी खूप मोठ्या प्रमाणावरती डी पीसाठी निधी या महाराष्ट्रातून खेचून आणला आणि आज खऱ्या अर्थानं आपण बघत असाल वरकुटे मलवडी परिसर असेल किंवा संपूर्ण मालूक माण तालुक्यामध्ये आज मोठ्या प्रमाणावरती विजेचं काम होतंय आणि त्यामुळे त्यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम नेते जयकुमार गोरेभाऊ यांनी केलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा आमचे किरण जाधव असतील, बबन जाधव असतील, इथले सगळेच आमचे प्रमुख कार्यकर्ते यांनी केला आणि खऱ्या अर्थानं ते सुद्धा या ठिकाणी अभिनंदनास पात्र आहेत. आणि मी या ठिकाणी या डी पीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना जो दिलासा देण्याचं काम केले त्याबद्दल नामदार जयकुमार गोरेभाऊ यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि इथल्या शेतकऱ्यांना या डी पीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. त्यांची शेती नक्कीच चांगल्या स्वरूपाची या ठिकाणी या माध्यमातून फळ फळेल आणि फुलेल अशा स्वरूपाचं या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि जयकुमार गोरेभाऊंना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो.